आपण पाहत आहात संविधान मुखनायक डिजिटल न्यूज. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच संविधान मुखनायक डिजिटल न्यूज.
परभणी जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात दलित चळवळीचे प्रमुख नेते तथा रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष पॅन्थर विजय वाकोडे यांचं सोमवारी सोळा डिसेंबर रोजी रात्री आठच्या सुमारास हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी अनेकांनी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. परभणी जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील एक प्रमुख नेतृत्व असलेल्या विजय वाकोडे यांनी गेल्या चाळीस वर्षांपासून आंबेडकरी चळवळीत सक्रिय सहभाग नोंदवला. दलित, मुस्लिमांसह सर्व समाजाच्या विविध प्रश्नांवर आक्रमक आंदोलने केली. सुरुवातीला दलित पॅन्थरच्या माध्यमातून त्यांनी आपल्या चळवळीच्या कामाला सुरुवात केली होती. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरण लढ्यातील लॉंग मार्च पासून ते सध्या सुरू असलेल्या परभणीतील संविधान प्रतिकृतीच्या विटंबना घटनेनंतर झालेल्या आंदोलनात देखील ते सक्रिय सहभागी झाले होते. शेवटच्या श्वासापर्यंत ते आंदोलनात राहिले. त्यांच्या या निधनामुळे परभणी जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीवर शोककळा पसरलेली आहे. मंगळवारी सतरा डिसेंबरला त्यांची अंतिम यात्रा परभणी शहरातील राहुल नगर येथून काढण्यात आली आणि त्यानंतर स्मशानभूमीत हजारोंच्या उपस्थितीमध्ये साश्रू नयनाने लोकनेते विजय वाकोडे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकनेते विजयदादा वाकोडे, लोकनेते विजयदादा, लोकनेते विजयदादा वाकोडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. गौतमनगर येथील परभणी जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीचे केंद्रबिंदू गौतमनगर येथील युवा भीमसैनिकांनी आपल्या नेत्यासाठी एक आगळी वेगळी श्रद्धांजली. बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी डॉक्टर विजय वाकोडे बाबा अमर रहे, भीम अमर रहे. विजय वाकोडे साहब अमर रहे. विजय वाकोडे साहब अमर रहे. परभणी शहरातील शिवाजी चौकातील व्यापारी पिंटू फुलारे यांच्यातर्फे वाकोडे साहेबांना.